दोन तीन जातीच्या बकऱ्या त्या. कोणत्या कोणत्या जातीच्या त्या?
सिरोही आणि उस्मानाबाद.
शिरोई उस्मानाबाद आणि एक गावठीच्या पण असतील ना?
हा, गावठी.
गावठी पण आहेत. तर आता याला घेऊन जाऊया आणि घरीच भेटूया. आणि हे बकऱ्याचे मालक आहेत
तर इकडे आता बकरा आलाय आमच्याकडे. थोडंसं तुम्हाला शूट करून दाखवलंच असेल सुयोगनी. घ्या आता आतमध्ये त्याला, ओरडत नाही पण. आणि प्लास्टिक बघा पावसात ना कुठे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pradnya _ suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज पण वाड्यातूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, जे की तुम्ही मागच्या व्हिडिओत बघितलं तर आपण गायींविषयी माहिती दिली होती, पण आज कुठली माहिती नाहीये. थंबनेलवरून तर तुम्हाला कळलंच असेल की काय बोलायचं आहे मला. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला पण तुम्ही बघितलातच की सुयोग एका ठिकाणी गेले होते फार्ममध्ये. नाव काय त्यांचं?
विकास माने.
विकास माने फार्म, म्हणजे त्यांच्याकडे बकऱ्या बकरी असं सर्व आहे. तर तिकडून आम्ही आमच्या बकरींसाठी बकरा आणलाय. तर इकडे त्याला बांधलेला आहे आणि ह्या आमच्या दोघी इकडे त्याला टाळा सुद्धा लावलेला आहे, कारण की त्यांचं ते टायमिंग आहे चरण्याचं, है ना, सकाळ आणि दुपार.
हा दो
आता सकाळी पण चरतात, फक्त दुपारीच चरतात.
नाही, दुपारचे, दुपारी दोनदा सोडतात. हा, दोन ते साडेसहा पर्यंत काहीतरी असतात ते.
अच्छा, मग आता काहीतरी दोन वाजता वगैरे तो जाणार, त्याला भूक लागेल म्हणून टाळा लावलाय.
सोडायला.
नंतर आम्ही आमच्या गायीं सॉरी बकऱ्यांबरोबर सोड सोडणारच त्यांना.
हा सोडणार ते.
सोडणार म्हणजे एकट्याला नाही सोडणार आहे, जबाबदारी येते आमच्यावरती बकऱ्याची.
हो.
तर सुयोग वगैरे राखतील त्यांना. तर हा बकरा, त्याची जात कोणती आहे?
हा गावठीमध्येच आहे. हम्म.
गावठीमध्येच आहे, पण त्यांच्याकडे शिरोई जातीच्या आणि उस्मानाबाद जातीचे बोकड आणि शेळ्या वगैरे आहेत.
हो. हा हा आणि गावठी असे तीन जातीमध्ये.
हा, गावठी पण आहेत. तर आता हा जो बकरा आणलाय ना, तो आम्ही विकत नाही घेतलाय त्यांच्याकडून, म्हणजे ठेवायला, म्हणजे आमच्या बकरींसाठी आणलाय. तर आणला आणणार होतो दहा दिवसासाठीच, पण ते बोलले की एक महिना ठेवून द्या गणपतीपर्यंत.
हा.
तर ती आता एक मोठी जबाबदारी आहे त्याला सांभाळायची, कारण की बकऱ्यांसोबत तो नवीनच आहे आता म्हणून. तर आपले एक सबस्क्रायबर आहेत अजय विश्वासराव म्हणून, तर ते अधूनमधून ना आम्हाला म्हणजे मेसेज करत असतात, कमेंटमध्येच सांगतात की बकऱ्या घ्या वगैरे, बकरा पाहिजे. परत अजून एक आपले जुने सबस्क्रायबर आहेत, ते पण म्हणत होते की सुयोग आता बकरे बकरे अजून सॉरी बकऱ्या अजून तेवढ्याच आहेत, तर त्यांची वाढ नाही होत आहे. वाढ म्हणजे त्या अजून विहत नाही. तर मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या म्हणजे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहितीच आहे की आपल्या एक बकरी आपली वियाली होती, तर तिला बकरा पण होता, पण थंडीमध्ये गारटून वगैरे तो हां गारटला एकदम, आणि म्हणजे त्याला असं आकडीसारखं वगैरे झालं, त्यामुळे तो आता नाहीये.
हां, ती थंडी खूप पडली होती त्याच्यामुळे तो गारटला आहे.
त्याच्यानंतर मग आम्ही आपला स्वतःचा बकरा घेणारच होतो, जशा बकरी घेतल्यात तशी, पण कधी जेव्हा आपला काजूचा सीझन चालू होतं तेव्हा, पण आमच्या घरात थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणजे दुःखद झालं, म्हणून आम्ही ते स्किप केलं, नाही घेतला बकरा वगैरे, कारण की पहिली प्रायोरिटी आपली घरातल्या घरातली असते, म्हणजे घरातल्या माणसांची वगैरे, नंतर ह्या सगळ्या गोष्टी येतात बकऱ्याच्या वगैरे.
घरातली आहे.
तर ते म्हटलं आम्ही राहू द्या, तर इतके महिने तर गेले, तर अजून थोडे महिने जाऊ दे. पण असं असं नाही तर तसं आम्हाला एकदा सुयोगनी त्यांना विचारलं होतं की तुमचा बकरा आम्हाला द्याल काय थोड्या दिवसासाठी ना, हा तर देतो बोलले ते, पण नंतर आम्हीच थांबलो, म्हटलं
हो, देतो बोलले. मग ते आधी आम्ही बकऱ्या देणार होतो त्यांच्याकडे, पण ते बोलले की बकरा नाही, कारण त्यांच्या बकऱ्या परत समजा ह्या ह्या हां, मग या दोघींना मारलं वगैरे तर म्हणून तो ते बोलले की बकरा नाही.
हम्म हा हा आम्ही बकऱ्यांसाठी विचारलं होतं ना, हा कारण की त्यांचं पण म्हणणं बरोबर आहे, कारण त्यांच्याकडे भरपूर बकऱ्या बकरी वगैरे आहेत, तर आमच्या दोघींना वगैरे त्या मारू शकतात.
पंधरा एक तरी आहेत तरी.
तसं आम्ही ह्या बकऱ्याला आणले तर आमच्या दोन बकऱ्या काय ह्यांना ह्याला मारू शकत नाही, तर ते पण एक रिझन आहे. आणि नंतर आम्ही बरेच दिवस गॅप ठेवलेला पावसामुळे, कारण दुसऱ्याचं वस्तू आहे तर पावसामुळे गारट गारटा वगैरे पडतो म्हणून नको.
हां.
पण समोरूनच ते दोन तीन वेळा बोलले ना की घेऊन जाताय ना बकरा वगैरे असं,
हम्म. हां, पंधरा ते वीस दिवस कंटिन्यू पाऊस पाऊस आणि वारं पाऊसच चालू आहे.
हा तर मग आम्ही आणला फायनली. कसं आहे आता विकत घ्यायला पण काय हरकत नाही आहे, पण कसं ना एक बकरा घ्यायला आता गावठीची किंमत मला वाटतं सात आठ ते हजार असेल ना, नऊ पण असेल हा, पण आणि जर अजून चांगल्यातला जर घ्यायला गेला तर पंधरा बारा अशी बारा हजारापर्यंत किंमत असेल.
हां, आठ आठ नऊ दहाच्या आसपास असणार. हम्म. हां.
मग ते कसं आहे ना घ्यायला हरकत नाहीये, पण आता जर घेतला ना लगेच तर कसं आपला जरा पुढचा बजेट कोलमडून जातो असं आहे.
हां,
काजूच्या सीझन वेळेला, काजूचा सीझन जेव्हा असतो ना त्यावेळेला असा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की दुधा दुधाच्या पै दुधाचे वगैरे आपले असतात चालू पैसे, परत ते आपले काजू बिजूचे ते एक्स्ट्रा असतात आपल्याकडे, त्यामुळे काय असं म्हणजे खर्च केला तर काय एवढं विशेष वाटत नाही.
काजूचे एक्स्ट्रा वेगळे आहेत.
पण आता सध्या घेऊ नाही शकत आहे, पण लवकरच घेऊ घेऊ हा.
लवकरच घेऊ आम्ही.
पण आता सध्या तरी पाळायला जो आणलाय त्याला व्यवस्थित पाळायचं आणि मग आपल्या घरी त्याला सोडायचं.
हां, आणि हां हां, आणि कसं आमच्याकडे आता सध्या जागा पण कमी आहे ना, परत ते आता बकऱ्यांचं वाढवायचं म्हणजे आम्हाला बाहेर एक्स्ट्रा पडवी काढायला लागेल, तो एक खर्च आहे परत.
जागा कमी आहे हा. म्हणजे आमच्या डोक्यात ना खूप सारे प्लॅनिंग आहेत, पण काय ना सगळ्या गोष्टी एकदम होत नसतात, सगळं थोडं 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 हळूहळू हळू सगळं होणार, कारण की सगळी शून्यापासून सुरुवात आहे म्हटल्यानंतर सगळं एकदम काही होणार नाही.
म्हणून हां, असं
तर मी तेच कमेंटमध्ये सांगत गेले सांगितलंय की होईल जरा, म्हणजे हळूहळू होईल सगळ्या गोष्टी, असं एकदम नाही होणार, कारण आम्हाला पण पुढच्या गोष्टीचा विचार करावा लागतो.
हळू हां.
तर आता आपल्याला जो बकरा आणलाय आपण तो आता ठेवूया महिनाभर, गणपती वगैरे पर्यंत ते बोलले ठेवा म्हणून, त्याच्यानंतर मग बघू आपण.
हो.
आणि ते तुम्हाला काही व्हिडिओमध्ये कळेलच, आम्ही विकत घेऊ आपला बकरा स्वतःचा तेव्हा.
हां.
त्याला आणल्यापासून हा काय असा म्हणजे नवीन जागेत आलाय असं वाटत नाहीये त्याला वाटतं, कारण की थोडा मध्येच ओरडला फक्त. आता काय तो ओरडत नाहीये, पण ह्या आमच्या बकऱ्या त्या जरा आगाऊ आहेत है ना, त्या ओरडतच राहतात विनाकारण पण.
हां. हम्म. त्या ओरडत राहतात जास्त. आता हा आलाय म्हणून पण ओरडत होत्या भरपूर.
हा म्हणजे नवीन कोणतरी आलं ना तर ही मोठी सगळ्या ना ती ओरडत बसते, आणि ही ही ओरडत बसते, बारकी आहे ती जाम.
हम्म. हां.
आता ना ह्या एकाच प्लॅटफॉर्मवरती ना तिघांना पण होत नाही, म्हणजे असं सरळ राहिल्या तर होतील सरळ, पण काय बकऱ्या सरळ राहणार नाहीत ना, त्यांना जसं पाहिजे तसे ते लोक मूव करत राहतात.
हां, ते दोघांना हा तिघा सरळ असे राहिले तर होऊ शकते जागा. हां. मग आता काय केलं मी, ह्या बारगीच्या जागेवर मी ह्याला बांधलाय आणि तिला तिथे बांधलाय त्या ह्याला जाळीला.
ही छोटी आहे ना आमची बकरी, तिला तिथे जाळीला कडी असं लावून बांधलंय, म्हणजे व्यवस्थितच बांधलंय.
हां.
आणि ते काय आमच्या कुठे जाणार नाही, पण हा सुटला तर जाऊ शकतो इकडे तिकडे पळत.
हा पळू शकतो.
हा कारण नवीन आहे ना तो, म्हणून पळू शकतो ना अनोळखी जागेत, म्हणून त्याला इकडे त्या बारक्या बकरीच्या इथे बांधलंय.
हम्म.
हा काय खातो, हे कुठला पाळालाय हा?
हा दिंडा आहे.
दिंडा आहे, हा दिंडा खातो ना.
हम्म. हो.
ते मा त्याच्या मालकाला विचारूनच आणलंय, म्हणजे असं काय खातो वगैरे.
हम्म.
आमच्या काय बकऱ्या सगळंच खातात,
नाही, आपण रानामध्ये सगळंच खात असेल, पण जास्त करून ते दिंडा खातात.
शांत आहे पण है ना.
हो, शांतच आहे एकदम घरी, मारत बिरत नाही. ते एवढे बकरे मारायला येतात आपल्याला माणसांना पण.
मारतात माणसांना पण मारतात हो काय?
मग हा नाही मारत.
नाही, शांत आहे.
हां.
आमचा पण म्हणजे मोठ्या बकरीचा नाही, छोट्या बकरीचा ना, कराडू, कराडू ना बोलतात ते, कराडू होता ना तो पण आता एवढा मोठा झाला असता है ना, एवढाच झाला असता तो पण, थोडा कमी झाला असता.
हां. हां. हो, याच्यापेक्षा जरा छोटा असता.
म्हणजे तो ह्याच्यातला होता वाटतं, थंडी कधी जानेवारीतला ना काहीतरी, जानेवारीच्या मधलेच होता.
हां.
आता झाला असता ना बऱ्यापैकी मोठा झाला असता.
झालं असतं मोठं.
ठीक आहे, आता काय जे व्हायचं ते होतं. एक चिंगी, चिंगीचं नाव आवडलं बहुतेक जणांना. गुरं पण आता सगळी आतमध्ये आहेत, कोंबड्या आतमध्ये आहेत, फक्त आमची बाबी नाही तर तिला आता आणणार चार वाजता.
बाजू नाही. हो, आता चार वाजता.
आणि मग तिला काही सोडत नाही ना आम्ही, ह्यांना कसं परत डबल डबल सोडतो म्हणून तिला जरा लेट आणतो. आणि आमची माऊ इकडे, थंडी लागते माऊला. लाईट आहे की गेली? आहे ना लाईट. काय दोन तीन दिवस झाली, दहा वेळा जाते दहा वेळा येते. रात्रीचं पण सेम तसंच असतं. माऊ झोप आली तुला? माऊला आमच्या झोप आली. इथे एक काळ्या कोंबडीने अंडे दिले, तुम्ही उचललातच नाही वाटतं सकाळपासून.
नाही, लक्षात नाही, ते दुसरं उचललं त्या इथं.
माऊ बघते कोण नवीन पाहुणा आलाय म्हणून. ए माऊ बघतेस कोण नवीन आलंय? तो पण बघतो तिच्याकडे.
इकडे लावलेलं आहे नाचणीची रोपं आणि ती आता हळूहळू ग्रोथ करतायत, पण पाऊस एवढा आहे ना की कुठल्याच भाजींना वगैरे असं वाढ पटापट होत नाही आहे. आणि नेहमी कसं दाराच्या समोर परसबाग आहे तर तीच दाखवली जाते जास्त करून, या साईडला एवढं लक्ष जात नाही आणि तेवढं शूट पण करायला मिळत नाही कारण हे एका साईडलाच पडलं आहे. पडवळ आणि दोडका भरपूर प्रमाणात येतोय, पण पक्षी ठेवत नाही आहे, सगळी फुलं ना खाऊन टाकतात. मी तुम्हाला नंतर दाखवेन. आता पाऊस चालू आहे म्हणून थोड्या वेळाने जर परसबागेत गेली तर नक्कीच दाखवेन. काकडीसुद्धा आपण उन्हाळ्यात जी लावली होती ती छान ग्रोथ करत होती आणि त्यातली एकही काकडी खराब नव्हती झालेली आणि लांब लांब पण झालेल्या व्यवस्थित. पण आता जी पावसाळी काकडी आम्ही लावली ना, म्हणजे पावसाळ्यामध्ये, त्याचा काही उपयोग नाही. गवार पण पावसाळ्यात लावू नये कारण गवार तर अजिबात धरलेली नाही, कुसून गेली. पावसामुळे पण असेल किंवा त्या पवार काकी म्हणत होत्या की गवार वगैरे पावसाळ्यात होत नाही, तर मला काय त्याच्यात एवढी आयडिया नाही आहे. पण काकडीचा अनुभव मी घेतला, कारण जशा आम्हाला उन्हाळ्यामध्ये काकड्या मिळाल्या तशा पावसाळ्यामध्ये नाही मिळाल्या. आणि एक काकडी काढल्यानंतर ती अर्धीच आपण यूज करू शकत होतो, अर्धी तर फेकूनच द्यावी लागत होती. तर बघून बघून असं वेल पण ती खराब झाली आणि आम्ही आता मग ती काकडीची वेल सगळीच काढून टाकली. म्हटलं उगाच ती अडचण नको, कारण की काकड्या पण खराब होऊन जात आहेत. तशी एक दोन भाजी पण खराब होते, पडवळ वगैरे. बहुतेक पावसामुळे ह्या सगळ्या गोष्टी होऊन जात होत आहेत. कारण की आता काकडीच्या बाजूला आहे कारली, तर म्हटलं कारली तरी ग्रोथ होऊन दे, कारण कारली आता छोटी छोटी पकडायला लागली. तर आणि मांडव पण काय आहे ना कमी पडतो ॲक्च्युली, म्हणून म्हटलं काकडीचं जे उगाच ठेवण्यापेक्षा ते सगळं काढून टाकूया. केळ पण आता छान झाली आहे मोठी. बाकी वारा आणि एवढा आहे ना, पाऊस असला तर काय वाटत नाही, पण वारा भरपूर आहे. सर्व पाणी तर घरात येतं ते येतं, प्लॅस्टिक उडतंय, दरवाजाच्या खिडक्या आपटत आहेत, खिडकीचे दरवाजे आपटत आहेत, सर्व उलटं बोलली. आणि सर्व ते आपलं वांगीची रोपं वगैरे आहेत ना, ती पण वाऱ्याने एवढी हलत आहेत ना की अशी वाटतं की मोडण्याची शक्यता आहे, पण मोडणार तर नाही आहे. पण आपली असं मखमली वगैरे एक एखाद दुसरी अशी मोडून जाते, त्याला आता आम्ही सपोर्ट करणार आहोत, बघूया. यावर्षी पावसाने खूपच काहीतरी कहरच केला एकदम, सगळीकडेच पाणी पाणी पाणी, कोकणात, सिंधुदुर्गात, आता तर कोल्हापुरात पण. सगळं आपण आवडीने करतो, भाजीपाला लावतो, पण पावसामुळे ना खूप नुकसान होतं. सुयोग आत्ताच आले डेअरीमधून.
भरपूर पाऊस, लय पाऊस, वारा पाऊस.
पाऊस नाही, वारा पण आहे ना, वादळ वारं पाऊस.
होय.
गाडी ते वरतीच लावायची जरा. ते प्लॅस्टिक लावलंय आणि माऊ प्लॅस्टिकच्या इकडे बाहेरच होती भटकत. पाऊस आणि वारा आला तसा पळत आली. प्लॅस्टिक तरी काय आहे, एवढूस दगड लावून पण काय उपयोग नाही. दगड तिथेच राहतो आणि प्लास्टिक उडतो.
उडतं ते हवेत.
हा
एवढा मोठा दगड ठेवतोय तरी बघू.
<laughs> तरी पण तो तिकडे दुपारी खाली पडला, वारा एवढा जोरात आला म्हणून.
वाऱ्याचा.
मग ही बघा काय करते. <laughs>
ए छोरी, काय काय ग, काय करते?
चोरी. ते तुमचे पाय दिसतायत ना.
बघितलं बघितलं तू दे नाहीस ना.
हं आगाव आहे.
दे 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 दे.
पळाली. जरा पाऊस थांबला की पळते. आगाव. काय ग? <laughs> पाय धरते. हे बघा कशी चावते, बघा कशी चावते, बघा पायाला बघा. माऊ छान आहे ना, क्यूट आहे ना, पण तेवढी चावरी आहे ती. सगळे बोलतात माऊ मस्त आहे, माऊ मस्त आहे.
हम्म. चावते बघ कशी.
चावरी एक नंबरची.
चावरी माऊ आहे त्यांची.
पळाले. तर चला व्हिडिओ पण आता इथेच थांबूया. बकऱ्याला आज काय सोडलेला नाहीये चरण्यासाठी. जेव्हा सुयोग असतील तेव्हा सोडतील बकरींसोबत. बकरींना सोडलं होतं पण त्या काय थांबायला मागत नाही, कारण की बाहेर वारा पण आहे, पाऊस पण आहे, म्हणून परत आतमध्ये येतात. मग त्यांना पण काय सोडलं नाही, टाळा लावलाय. आता परत सुयोग जातील टाळा आणायला दिंड्याचा. त्यानंतर मग काय आमची नेहमीचीच कामं, आंबवण वगैरे गुरांना द्यायचेत कारण गुरं बाहेर आहेत आपली. तर चला मग व्हिडिओ आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.